नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात Maharashtra Apla News. नुकतंच वराळ येथे Osk cricket club यांच्यामार्फत जज आणि जे एक रेफ्री यांचं एक ट्रेनिंग आयोजित केलं होतं. त्याच्यामध्ये Osk karate क्लबचे 32 विद्यार्थ्यांनी यशस्वीरित्या ते पूर्ण केलेलं आहे. नक्की काय आहे ते ते आपण येथे जे प्रशिक्षक आहेत रवींद्र वाघ त्यांच्याकडे जाणून घेऊयात. सर नमस्कार.
नमस्कार.
वराळ येथे जे आता जज आणि रेफरीचं जे ट्रेनिंग आयोजित केलं होतं त्याच्यामध्ये आपले 32 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता आणि त्याला प्रमाणपत्रसुद्धा मिळालं. नक्की काय होतं ते ट्रेनिंग?
तुम्ही पाहत असाल की ज्या स्पर्धा होतात की कराटेच्या ज्या स्पर्धा होतात जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय किंवा नाही का नॅशनल, इंटरनॅशनलपर्यंत, तर कराटे हा जो गेम आहे तो एका फॉर्मॅटमध्ये आहे की बाकी गेम तसं बघायला तर एवढ्या फॉर्मॅटमध्ये नाही, पण कराटे हा गेम एक प्रॉपर फॉर्मॅटमध्ये आहे. तर त्या फॉर्मॅटमध्ये ज्या स्पर्धा होतात त्याच्यामध्ये जे फाईट असेल, काता असेल, तर या फाईटला पॉइंटिंग सिस्टम आहे. तर ते पॉइंटिंग सिस्टमवर विनर ठरवला जातो. तर हे जी पॉइंटिंग सिस्टम किंवा हे जे ऑपरेट केलं जातं हे जज आणि रेफरी थ्रू केलं जातं. तर तेच जे ट्रेनिंग आहे जज आणि रेफरीचं हे आपल्या अकॅडमीमधील मुलांसाठी होतं. सिनियर मुलं जे आहेत तर त्यांच्यासाठी हे ट्रेनिंग होतं. हे ट्रेनिंग देण्यासाठी हेडक्वार्टर आपलं जे आहे, हेडक्वार्टर जे हैदराबादला आहे, तिथून पाशा सर म्हणून जे यासाठी जे स्पेशलिस्ट आहेत तर ते आले होते आणि त्यांनी हे रेफरी ट्रेनिंग आपल्या सिनियर मुलांना दिलं. याचे बेनिफिट असे आहेत की हे ट्रेनिंग घेतल्यानंतर ही जी मुलं आहेत ही कोणत्याही टुर्नामेंट्सला ॲज अ रेफरी आणि ॲज अ जज म्हणून काम पाहू शकतात.
पाहू शकतो.
ज्याच्यामध्ये तुम्ही कोणत्याही लेवलचे घ्या, स्टेट, नॅशनल, इंटरनॅशनल, कोणत्याही लेवलच्या याला ते करू शकतात. तर आपण हे प्रॅक्टिस ऑलरेडी आपल्या अकॅडमीमध्ये करत होतो, पण यांना जे प्रॉपर ग्लेज जी हवी होती ती ग्लेज प्रॉपर या ट्रेनिंग थ्रू मिळाली आणि प्रॉपर यांचं सर्टिफिकेशनसुद्धा या ट्रेनिंगचं झालेलं आहे.
साधारण किती वेळ होतं ते ट्रेनिंग असं काही?
ट्रेनिंग वन डेचंच होतं. सकाळी साधारणतः 10:30 11 ते संध्याकाळी 5 ते 6 वाजेपर्यंत हे पूर्ण ट्रेनिंग चाललं.
ओके. थोडक्यात जर असं सांगायचं आहे की जो आता इथं क्लास आहे, फक्त क्लासमध्ये आपण पाहतो, क्लास म्हणजे कसं असतं प्रशिक्षकांचं काम की फी पालकांकडनं घेणे आणि फक्त एक विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी थोडंसं स्टेज बाय स्टेज पुढे जाणे. परंतु ह्या क्लासमध्ये असं काहीतरी विशिष्ट वेगळं आहे की तुमचं जे विद्यार्थी आहे जो कराटेबरोबर त्याला कुठेतरी एक चांगलं कुठेतरी स्थान, जर एखादी क्रीडा स्पर्धा असेल किंवा कुठेतरी एखादा कार्यक्रम असेल तर त्या विद्यार्थ्यांना आज आपण पाहू शकतो कराटेचा ड्रेस कसा असतो, परंतु हे जे विद्यार्थी आहेत हे प्रत्येकजण असे टाय आणि कोटमध्ये आहेत, तर त्यांचं एक वेगळंपण लगेच आपल्याला जाणवू शकतं आहे. आत्ता आपल्यासोबत काही विद्यार्थी आहेत, त्यांच्याकडून आपण थोडक्यात जाणून घेऊयात. आपलं नाव सांगा पहिलं.
सिद्धी मराठे.
बरं, आत्ता जे हे जे वराळे जे ट्रेनिंग झालं पूर्ण, त्याच्यामध्ये आपल्याला हे कोट भेटला आहे, काहीतरी वेगळं पण तुम्हाला जाणवते, स्वतःमध्ये सुद्धा जाणवते, नक्की काय प्रतिक्रिया याच्याबद्दल?
ही ट्रेनिंग सरांमुळे झाली आणि आम्ही 5-6 वर्षांनंतर आम्हाला हा चान्स भेटतो की हे ब्लेझर घालायचं आणि रेफ्री ट्रेनिंग करून ॲज अ रेफ्री हे करायचं.
बरं. बरं. बरं.
आणि हे ब्लेझर घातल्यानंतर खूप प्राऊड फील होतं की नाही का मी आता रेफ्री आहे आणि माझ्याकडं तो कॉन्फिडन्स आहे की मी एखादी फाईट लीड करू शकते.
ओके. बरं, हे जे तुमचं ट्रेनिंग झालं त्या दिवशी, तर ते त्याची साधारण वेळ किती होती?
ती ट्रेनिंग मंडे होती, सकाळी 10:30 ते संध्याकाळी 5-6 वाजेपर्यंत.
बरं. बरं, ट्रेनिंगमध्ये खास असं काय शिकवलं, वेगळं पण काय जाणवलं?
ही ट्रेनिंग पूर्ण लाईक जॅपनीज लँग्वेजमध्ये होती, पूर्ण जॅपनीज लँग्वेजमध्ये होती आणि त्याचे वर्ड्स खूप वेगळे वेगळे होते आणि त्याच्यामध्ये कॉन्फिडन्स खूप लागतो.
ओके, बरं. बरं. बरं, थोडक्यात तुम्हाला म्हणजे पहिल्यांदा सरांनी इथं शिकवलेलं होतं, फक्त ती परीक्षा तुमची तिथं झाली असं समजायचं, जसं आपण अभ्यास करतो घरी आणि त्याच्यानंतर परीक्षेला.
हो. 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 ॲज अ रेफ्री आम्ही इथे सुद्धा सरांनी आमची प्रॅक्टिस घेतलेली, पण अजून प्रॉपर ते सर आलते, पाशा सर हैदराबादवरून, स्पेशल हेडक्वार्टर्समधून, त्यांनी आम्हाला व्यवस्थित अजून ट्रेनिंग देऊन आम्हाला सर्टिफिकेट.
हं, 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 हं. बरं. बरं, सर्टिफिकेट भेटल्यानंतर प्रतिक्रिया काय होती किंवा घरच्यांना कसं वाटलं की बाबा एक कराटेचा विद्यार्थी हो म्हणून आपण ज्यावेळेस त्यांना टाकतो, विद्यार्थ्यानंतर ज्यावेळेस कोट घालून घरी येतो विद्यार्थी, त्यावेळेस काहीतरी वेगळं असतं, पण घरचे तुम्हाला काय म्हणले?
काय नाही, प्राऊड फील झालं त्यांना खूप की नाही का की 5-6 वर्षांनंतर एवढी प्रॅक्टिस झाल्यानंतर आता ते रेफ्री झाले किंवा कुठल्याही टुर्नामेंटला ते आता रेफ्री म्हणून हे करतील.
म्हणजे काहीतरी एक कॉन्फिडन्स स्वतःमध्ये काहीतरी वेगळं पण जाणवते. बरं, तुझं नाव सांग रे.
यश प्रकाश भंडारे.
बरं, आता तुझं वय किती आहे?
10.
आणि राहायला कुठे आहे तू? तळेगावमध्ये.
तळेगाव.
ओके. बरं, त्या दिवशी जे ट्रेनिंग झालं त्याच्यात तुला कसं वाटलं?
खूप चांगलं होतं आणि छान होतं.
चांगलं होतं ट्रेनिंग ना? ओके. बरं, तुझं नाव सांग.
आराध्या गांधी.
बरं, आणि राहायला कुठे आहेस?
तळेगावमध्ये.
आणि शाळा कोणती?
Hutchings high school.
बरं, आणि कितवीला आहेस आत्ता?
पाचवीला.
पाचवीला आहे. ज्यावेळेस तुम्हाला सर्वांना ट्रेनिंगसाठी घेतलं होतं, नेलं होतं आधी, तर त्याच्या आधी तुम्हाला काय प्रशिक्षण दिलं होतं का सरांनी?
हो, सरांनी आम्हाला खूप काय काय शिकवलेलं ट्रेनिंगबद्दल, पण जे हैदराबादवरून सर आले होते त्यांनी आम्हाला प्रॉपर ट्रेनिंग दिली आणि सर्टिफाईड केलं.
तुम्हाला कसं वाटलं ते ट्रेनिंग घेऊन?
खूप छान वाटलं, प्राऊड फील झाला.
चांगलं, नक्की ना? बरं, तुझं नाव सांग.
सई योगेश पंडित.
आणि राहायला कुठे आहेस?
तळेगावमध्येच.
आणि शाळा?
बालविकास.
बरं, आता तू सर्व तुझ्या मित्रमैत्रिणीबरोबर गेली तिथं गेल्यानंतर तुला असं वेगळं पण काय, म्हणजे काय शिकवलं तिथं?
असं म्हणजे
रेफरीसाठी किंवा जजसाठी तुला काय विशेष काय सांगितलं का? सरांनी काय शिकवलं होतं का तुम्हाला इथं?
हां, शिकवलेलं.
हां, आणि तेच तुम्हाला तिथं करायला सांगितलं.
हां.
बरं, आणि तू तिथं काही प्रॅक्टिस केली का स्वतः, काही तिथं करून दाखवलंस का?
हां.
करून दाखवलंस. ओके, तुझं नाव सांग.
मैत्री जोशी.
बरं, आणि शाळा कोणती आहे तुझी?
Mount Saint Anne.
आणि कितवीला आहेस?
सातवीला.
बरं, आता ज्यावेळेस तू तिथे गेली त्याच्या आधी तुमची ट्रेनिंग पूर्ण झाली ती?
हा, झालेली. आम्हाला सरांनी शिकवलेलं थोडंफार आणि ते तिकडे जाऊन आम्हाला जे हैदराबादवरून सर आलेले त्यांनी अजून चांगलं जॅपनीज लँग्वेजमध्ये सगळं शिकवलं.
तिथं फक्त जपानीजच भाषा वापरली जाते, मराठी नाही का?
नाही शिकवलं ते सर, म्हणजे हैदराबादवरून आलेले ते आम्हाला हिंदीत समजत होते, पण जे सगळे म्हणजे पॉईंट्स, ॲक्शन्स हे सगळे ते जॅपनीजमध्ये सांगत होते आम्हाला.
नक्की तुम्ही काय करणार? समजा दोन मुलांची फाईट लागली तर तुमच्याकडनं काय होणार काम?
आम्ही त्यांचे रेफरी बनणार आणि मग तिकडे त्यांना पॉईंट्स, त्यांचं काय चुकलं ते सांगणार आणि त्यांना पॉईंट्स देऊन त्यांची फाईट करणार.
मग असं काही वेगळं पण जाणवतं का बाबा दोन मुलांची आपण फाईट लावतो आणि आपण कुठंतरी एक त्यांचं प्रशिक्षक आहेत असं जाणवतं का?
हां, कॉन्फिडन्स येतो जरा, प्राऊड फील होतं की आपण कोणाला तरी फाईट घेतो आहे आणि चांगलं वाटतं.
ओके, थोडक्यात विद्यार्थी सर्वांचं म्हणणं तेच आहे की काहीतरी वेगळं पण जाणवतं आहे आणि त्याचं संपूर्ण श्रेय रवींद्र वाघ सर आहेत किंवा जे कराटेचे प्रशिक्षक आहेत, जे सिनियर आले होते त्यांच्याकडनं जात आहे. आत्ता आपल्यासोबत काही विद्यार्थी आहेत, त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घेऊया. तुझं नाव सांग बरं.
माझं नाव संतोष सीताराम तरुणगे.
बरं, आता वराळे जे प्रशिक्षण झालं तुमचं, काहीतरी वेगळं पण त्याच्यामध्ये आहे, एक जज असणार, एक रेफरी असणार आहे, मग त्याच्यात काय वाटलं तुला?
मी पहिले नर्वस होतो. नंतर आम्हाला त्याचे ट्रेनिंग शिकवले, त्याच्यामध्ये कसे सांगायचं, मूव्स हे सगळं शिकवलं. नंतर आम्हाला प्रॅक्टिकल करून दाखवलं. आम्हाला कॉर्नर्स होतं, नंतर मेन एका एका करून आम्हाला मेन रेफरी बनवलं.
बरं, आता जर समजा फाईट चालू असेल त्याच्यामध्ये किती रेफरी असतात असं काय सांगता येईल का?
चार कॉर्नर असतात आणि एक मेन रेफरी असतो आणि चार मागे टेबल्स असतात, त्याच्यावर पॉइंटर असतो.
बरं, तर चार जे आहेत त्यांचं काय काम असतं?
पॉईंट एक असतो पॉईंट मोजण्याचा आणि दुसरा तो टायमर सेट करतो.
बरं
1 मिनटाची फाईट असते, नाहीतर ब्राऊन ब्लॅकला 2 मिनटाची फाईट असते.
बरं, ही फाईट पूर्ण होती म्हणजे हे कधी समजतं, म्हणजे तुमच्या पॉईंटवर ठरतं का ते कसं होतं?
हां.
समजा दोघांची फाईट चालू आहे तर त्याच्यामध्ये नक्की विजेता कोण आणि उपविजेता कोण हे कसं ठरलं जातं?
मेन रेफरीद्वारा मागं बघितल्यावर तिथं बोर्ड असतो, त्याच्यावर बघू शकतो आपण.
त्यात पॉईंट लिहिलेले असतं असं काय का? बरं, तुमचं नाव सांगा.
रुद्र सातकर.
बरं, आणि शाळा कोणती?
पोद्दार.
बरं, साधारण किती वर्षापासून आपण इथं क्लासमध्ये?
3 वर्ष.
बरं, आता हे जे काहीतरी वेगळं पण जाणवतं तुम्हाला, म्हणजे काय सांगा त्याच्याबद्दल?
वेगळं पण म्हणजे आपलं काहीतरी म्हणजे रेफ्री झालो आहे आम्ही, म्हणून त्याचा आम्हाला अभिमान आहे.
बरं
म्हणून आम्हाला काहीतरी जसे आमची क्लासची आता थोड्या दिवस, थोड्या महिन्यानंतर टुर्नामेंट आमची कंडक्ट करणार आहे, तर त्याच्यामध्ये आमचा सहभाग असणार, मग त्याचा आम्हाला गर्व आहे.
बरं, ओके. बरं, तुझं नाव सांग.
अर्णव रवींद्र वाघ.
बरं, आता पहिला तू ड्रेसमध्ये असायचा, बरोबर, आता तू कोटमध्ये आहे, म्हणजे ह्या दोघांमध्ये काय अंतर आहे?
दोघांमधलं अंतर काय सांगते? ज्यावेळेस तू पहिला फाईट वगैरे करायचा, परंतु आता जी समोर दोन विद्यार्थी आहेत त्यांच्यामध्ये फाईट असेल तर तू त्यांचं जज करणार आहेस, मग त्याच्यातून तुला काही वेगळं पण जाणवते का?
हां. हां. हां, प्राऊड फील होतं खूप आणि प्राऊड.
आपण एखाद्याला सांगू शकतो की बाबा असं असं आहे, हे चुकलं आहे किंवा हे बरोबर आहे, ह्याच्यातून तू दोन विद्यार्थ्यांना चांगला प्रशिक्षण देणार, हे जाणवतं ना?
हां.
ओके, तुझं नाव सांग.
शौर्य समाधान क्षीरसागर.
आणि शाळा कोणती?
Akshara international school, Wakad.
बरं. आणि ज्यावेळेस तुझं ट्रेनिंग तिथं पूर्ण झालं त्यावेळेस घरच्यांना काय वाटलं? ज्यावेळेस तू कोट वगैरे आता मला हे सर्टिफिकेट भेटलं आहे, ठीक आहे, मग घरच्यांची प्रतिक्रिया काय होती, काय वाटलं घरच्यांना?
सगळे एक्सायटेड होते, कारण की ते फायनली ते रेफरीचं मिळालं. मी पण खूप एक्सायटेड होतो आणि पाहुणे पण आले होते.
बरं.
खूप मस्त मजा केली आम्ही.
वा वा, छान छान छान. तुझं नाव सांग.
श्रीशैल श्रीकांत पोरे.
बरं, आता तू किती वर्ष झाले इथं क्लासला आहेस?
2 वर्ष.
बरं, आता तू पहिले तू फाईट करायचा स्वतः आणि आता तू दोन मुलांची फाईट लावून त्याच्यामध्ये तू एक काहीतरी रेफरी म्हणून राहणार, तर काय वाटतं याच्याबद्दल तुला?
हां. हां. मला खूप प्राऊड वाटतो आहे.
आणि घरच्यांना काय वाटलं?
व्हेरी प्राऊड वाटलं आणि एक्सायटेड होते ते.
ओके.
सामने आ जाओ। से 3 पॉइंट के लिए आओ बिहाइंड, जिधर घूम रहे उधर बनाना थोड़ा बिहाइंड। जोदांगिरी इपा सिंगल रेफरी रहे तो ऐसा, डबल रेफरी रहे, सपोर्टिंग रेफरी भी रहता, डबल रेफरी देखा होगा ना। तो अभी ये मैट है, मैट में बता, तो हाफ मैट वो रेफरी आएगा यहाँ तक, अगर वो उधर आ रहा है तो आप इधर जाना, ठीक है। अगर वो इधर आ रहा है आपका सपोर्टिंग रेफरी तो आप उधर जाना, ऑपोजिट डायरेक्शन में फाइट देखते हैं, ठीक है। ऐसा रहेगा, हाफ हाफ टाटामी तक आ सकते, वो भी हाफ वहां तक आएगा, वहां तक नहीं जाओगे ना, दोनों का हाफ सर्कल ही रहेगा। समझ में आ रहा है क्या? टाटामी पर बाबा समझ में आ रहा है? तो हाफ रूम तक जाए और कहाँ पर भी रहे हो, अगर पॉइंट ले लिया किसी ने भी तो फाइट वहां स्टार्ट हो रहा है, मैं यहाँ का पॉइंट ले लिया तो वहीं से रोको, वहां जाकर रोकने का कारण नहीं, जहाँ पर आपको पॉइंट मिल जाए वहां पर रोको, वापस आ जाना, दोनों भी सपोर्टिंग रेफरी भी आएगा। अगर पॉइंट आपको दिख गया, आपके सपोर्टिंग रेफरी को नहीं दिया, पूछना है तो।
यहाँ पे वी एंगल आ जाओ, सुविधा अच्छी सब लोग we angle.
we
Sports shoe नहीं चलेगा, हाफ शर्ट, ग्रे पैंट नहीं रहेगा और ब्लैक शू रहेगा, दूसरा शू नहीं चलेगा, फैंसी शूज वैसा नहीं चलेगा, नॉर्मल शू चाहिए, ब्लैक शू चाहिए, ठीक है?
sports shoe मैंने बताया था ना, वो पूछो फॉर्मल शूज चाहिए.
याद रख लेना, अभी ट्रेनिंग है, धीरे चल जाएगा, टूर्नामेंट में नहीं चलेगा, जीन्स पैंट नहीं चलेगा, ठीक है?
मधून असं पुढे पण जायला जाऊ मधून
जातं.
अभी दोनों फाइटर्स आ गए, ठीक है? होते का नहीं?
करा.
बोलना जोर से, होते का नहीं?
जोर से बोला.
शोभो अजबी पीछे चल, ठीक है? ये होगा फाइट स्टार्टिंग का। अभी किसी को प्लेस आ गया, किक या पंच हो गया, यमी आगे आ जा, फॉर एग्जांपल अभी आधा पंच ले लिया, थोड़ा सा क्रॉस हो गया, आका आका चूदांसु शोल्डर पर आना।
आता तुमच्या राईट साईडला आहे, तुम्ही इकडे टर्न करा पाहिजे ना. राईट साईडला आहे ना आता तुमचा.
तुम लोगों का राइट हैंड इधर है ना, राइट हैंड लेना,
हा, शार्प हँड घ्यायचं, शार्प हँड.
ठीक है? तुम लोगों का राइट हैंड इधर आता है, देख लो राइट हैंड, ठीक है? थोड़ा ऐसा घूम जाना, आका चूदांसु युको,
वो वर्ड भी समझ में नहीं आ रहे तो पूछो. अभी जस्ट आप क्या बोलते थे, यू को बोलते थे ना, इसके आगे क्या बोलना है पूछो सर से.
इसके आगे आका चूदांसु युको युको मीन्स 1 पॉइंट, ठीक है?
you को
अभी हाथ नीचे ओवर लो, आका बोलो आका चूदांसु, हाथ अभी ड्रॉप कर देना, युको। कौन सा भी एक पैर पीछे ले लो और दोनों हाथ रेस कर देना आगे।
राईट लेग शक्यतो मागे ठेव,
कौन सा भी एक पैर राइट और लेफ्ट, थोड़ा आगे आ जाओ, अगर स्पेस नहीं है तो थोड़ा आगे आ सकते, थोड़ा आगे पीछे हो जा सकते हैं आपको कंफर्टेबल।
राईट लेग मागे ठेव.
हाथ स्ट्रेच करना ऐसा, ठीक है? यहाँ से स्ट्रेच हो गया, सुजुकी ते अजमी पीछे चले जाओ, फाइट चलेगा। और एक ही जगह में नहीं ठहरना, आपका एरिया रहता है, आप ऐसा घूमते हुए रहते हैं, आप ऐसा घूमते हो ना। अभी मैं सिर्फ पहले आका का बता दूंगा। अभी पॉइंट होगा, अगर हम यहाँ ठहरे, अभी आका बॉडी किक ले लिया, फिर वापस स्पेस में आ जाना, स्पेस में आ गए। सेम अभी आका आका चूदांगे हिप लेवल आना हाथ, राइट हैंड सही राउंड, राइट हैंड वजारे ठीक है हजमी वापस पीछे, ठीक है। और
फ्रंट लेग मूव्ह करू नका, ओनली बॅक लेग. पुढे पुढे ऐका ना, या लाईनला या, म्हणजे तुम्हाला आहे ना मागे पाय टाकायचा चान्स भेटेल. या लाईनला पुढे पुढे पुढे, या लाईनला टच कर, या लाईनला टच कर, पुढे म्हणजे मागे पाय टाकायचा पुढे.
बाजारे हो गया, ठीक है। वापस सीधा मुस्बिदाची आ जाना, ठीक है। हैंड रेज सेम सुजुके हजमी सुजुके means ready to start, ready fight, ठीक है। रीस्टार्ट फाइट, वापस पीछे आ जाओ, ठीक है। फाइट हो गया, फाइट स्टार्ट चल रहा है। आका ने फेस किक ले लिया, यहीं से यमी, कौन सा भी हाथ नहीं, सेम हाथ सेम लेग, राइट भी कर सकते हैं। लेफ्ट आ रहा पैर तो लेफ्ट हैंड आना, अगर राइट पैर आ रहा है तो राइट हैंड आना, अपोजिट नहीं आना, ठीक है। सेम आना, आ जाओ वापस सेम पोजीशन में आ जाना। दोनों को रेडी करना, दोनों को ओपन टाइको दाची, ओपन टाइको दाची पे ठहराना,
ठीक आहे, मागे नाही जायला पाहिजे, पुढे नाही जायचं, सॉरी पुढे जायचं, मागे.
राइट साइड जो और फेस के ऊपर उठाना हाथ को,
राईट हँड आकाचा देतोय ना,
राइट हैंड करना, अपना अपना राइट हैंड स्ट्रेच करना है इसको, ऐसा नहीं, एल्बो स्ट्रेच, ठीक है, एल्बो स्ट्रेच हो गया, सेम वापस ठीक है, अजमी फिर अभी मैं आओ के लिए फिर वापस आ
पुढे कधी जायचं, माईक नीट लक्ष.
स्टार्टिंग स्टार्टिंग आओ नीचे फाइटर्स को वो करा शोबो फर्स्ट टाइम के लिए हैंड रेज नहीं करना, यहाँ आ जाना, शोबो मींस रेडी। हसमी आ रहा है? कुछ नहीं आ रहा है तो पूछो, डाउट है तो अभी पूछना। मैं जितना पूछोगे तुम लोग, मैं समझूंगा तुम लोग उतना सीख रहे, नहीं पूछा तो मैं अभी चले जाऊंगा 2 घंटे में।
क्वेश्चन्स करा, नाही समजलं विचारा, रिपीट रिपीट विचारा, काही प्रॉब्लेम नाही.
थोड़ा आगे आओ, वो लग रहा है ना आपको, थोड़ा आगे आ जाओ और थोड़ा आगे आ जाओ, पीछे लगेगा मार।
त्यांना सांगा की नाही का परत घ्या सर, काही प्रॉब्लेम नाही, परत घेतो सर, पण तुम्ही ट्रेन झाला पाहिजे, परत आलं नाही असं नाही झालं पाहिजे, समजलं का?
कंफर्टेबल रहेगा। और थोड़ा आगे आओ।
लाईन रेफरन्सला घ्या, लाईन रेफरन्स.
कम टाइम रहता है एक्चुअली, ऐसा भी फर्स्ट टाइम स्टार्टिंग ऐसा बोलना है, सोमेनेरी मास्टर साइड वो, ठीक है, स्टार्टिंग सोमेनेरी, ठीक है। तो हम रेफरी जो उसको सेंसेनरी अपने साइड घुमा लेना पड़ेगा, सेंसेनरी होता क्या टीचर, ठीक है। शुभ अजमी वापस फिर से करा, बी एंगल के बराबर है, बी एंगल ठीक है। सोमेनरी सेंसेनरी what elbows down, में एल्बोस डाउन रहेगा। यमी अभी आप आओ, आओ आपका लेफ्ट साइड आएगा, देखिए मेरा लेफ्ट ये आएगा, आप लोग का लेफ्ट वो आएगा, ठीक है। थोड़ा सा आओ शोल्डर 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 पर तो चूड़ा यही रहेगा हाथ। अभी जब पॉइंट बोलते हैं 1 पॉइंट तो नीचे हाथ करते हैं, यू को ठीक है। सेम एक पॉइंट देखो, यमी ये हाथ इधर रहेगा, अदर हैंड थाई पर रहेगा, नीचे नहीं, थाई। वापस सामने आ जाना।
तुझं नाव सांग बरं.
राघव सचिन सावरकर.
आणि राहायला कुठे आहेस?
तळेगाव.
शाळा कोणती?
Mount central high school.
कितवीला आहेस?
पाचवीला.
बरं, तुम्हाला शाळेमध्ये क्रीडा शिक्षक कोण आहेत?
म्हणजे सोनाली मिस आहे.
बरं, शाळेमध्ये तू आता त्यांना सगळ्यांना माहीत असेल तू कराटेमध्ये आहे, बरोबर.
हो.
आता ज्यावेळेस त्यांना हे कळलं आहे का की तू रेफरीसुद्धा झाला आहे, जजसुद्धा झालेला आहे?
हां, कळालं आहे.
हां.
मिसने मला खूप प्राऊड फील करवलं आणि ना मिसने सगळ्यात पहिले तर मला ना चॉकलेट दिलेलं की ना.
हां, म्हणजे ह्यात तुझं वेगळं पण तुला जाणवतं आहे की बाबा काहीतरी समजा तुझ्या शाळेत किती वर्गात किती मुलं आहेत?
हो. सगळ्या मुलांपेक्षा. 51.
51मध्ये तू वेगळा आहेस काहीतरी, की तू आज फाईट मुलांची लावू शकतो, त्यांना सांगू शकतो, बरोबर. आणि घरचे काय म्हणले तुला?
घरचे मला खूप चांगलं म्हटलं आणि ना मी तेव्हा घरात गेले तेव्हा मम्मीने मला सगळ्यात पहिले हार घालवला.
अरे वा वा, छान छान, अभिनंदन अभिनंदन.
आणि
बरं मॅडम, आपलं नाव सांगा.
स्वरा मुरे.
बरं, आणि राहायला कुठे आपण?
इथंच कडोलकर कॉलनी.
बरं, आता ज्यावेळेस तुमचं तिथं ट्रेनिंग पूर्ण झालं त्यावेळेस घरी गेल्यानंतर किंवा त्यावेळेस तुम्हाला काय जाणवलं किंवा आम्हाला सर्टिफिकेट भेटलं आहे, आम्ही ज्यावेळेस कराटेच्या क्लासमध्ये होतो आम्ही फाईट करायचो, अनेक ठिकाणी कॉम्पिटिशनला गेलेलो आहेत, स्पर्धा गाजवलेल्या आहे, परंतु आता तुम्हाला एक कोड भेटलेला आहे, त्याच्यामध्ये तुमचं काहीतरी वेगळं पण जाणवतं, नक्की काय प्रतिक्रिया आहे त्याच्याबद्दल?
खूप प्राऊड फील होतं आणि सगळ्यातून वेगळं असं वाटतं.
जाणवतं असं. आता पहिलं तुम्ही इथं फाईट वगैरे गेले असतील, आता तुम्ही काही विद्यार्थ्यांच्या फाईट लावणार, त्याच्यामध्ये नक्की पॉईंट कसे ठरवले जाते याच्याबद्दल काय माहिती आहे का?
हो.
जे पॉईंट असतील, समजा आता किक मारणे किंवा पंच मारणे, तुमच्या भाषेत काय आता ते?
ते युको बोलतात. फर्स्ट पॉईंटला युको, सेकंड पॉईंटला वजारी आणि थर्ड पॉईंटला इपॉन बोलतात.
बरं बरं, ठीक आहे. तुमचं नाव सांगा.
रोहिणी संतोष बिसनाथ.
बरं, आणि राहायला कुठे?
तळेगाव दाभाडे.
बरं, शाळा कोणती?
आदर्श विद्या मंदिर.
कितवीला?
9वी.
बरं, आता तुम्हाला तिथं आदर्श विद्या मंदिर क्रीडा शिक्षक कोण आहेत?
खामकर सर आणि गोसावी सर.
बरं, त्यांना समजलं का तुम्ही आता इथं कोच झालेत किंवा referee झालेत?
I I think समजले असेल त्यांनी, स्टेटस वगैरे बघितलं असेल तर समजले असेल.
बरं, आता ह्याच्यात वेगळं पण काय जाणवतं? आपण कराटे शिकतो परंतु त्याच्यामधली पुढची पायरी आपण एक प्रकारे कोट घालणे किंवा आपण एखादी फाईट लावणे, त्याच्यामध्ये आपण त्याचे गुण सांगणे, ह्यात वेगळं पण काय जाणवतं आहे?
आपण दरवेळी आपली कोणतरी फाईट घेत असतं तेव्हा आपण नाही का ते जसे पॉईंट देतात ते आपल्याला लवकर कळून नाही येत, पण त्या जागी गेल्यानंतर आपल्याला कळतं की हां असं आपलं हे चुकत होतं तेव्हा म्हणून आपल्याला तसं पॉईंट नव्हते देत.
बरोबर. बरं,
त्यामुळे ते त्या जागेवर जाऊन, रेफरीच्या जागेवर जाऊन आणि जजच्या जागेवर जाऊन ते समजून येतं आम्हाला.
अगदी सुंदर, छान छान. बरं, तुमचं नाव सांगा.
भवी शहा.
आणि राहायला कुठे?
तळेगाव.
बरं, आता हे जे तुम्हाला रेफरी म्हणून एक सर्टिफिकेट भेटलेलं आहे याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
त्याच्याने आम्हाला खूप कॉन्फिडन्स आणि प्राऊड फील होतं की आपण रेफरी झालो आणि ही खूप मानाची गोष्ट आहे त्याच्यासाठी.
ओके, तुमचं नाव सांगा.
राही अश्विन शहा.
आणि राहायला कुठे? शाळा कोणती?
Mount centre.
बरं, आता ह्यावेळेस ज्यावेळेस तुमचं ट्रेनिंग तिथं चालू होतं त्यावेळेस त्या प्रशिक्षकांनी काय काय शिकवलं त्याच्याबद्दल काय सांगता येईल का?
आम्हाला फाईट कशी घ्यायची हे शिकवलं, पॉईंट कसे घ्यायचे हे शिकवलं.
ओके, ठीक.
मिनट भी होगा, 1 मिनट भी हो गया, दोनों पॉइंट्स नहीं ले रहे, तो अभी क्या करते हैं, क्या करते हैं, दोनों का इक्वल पॉइंट्स है, फिर अभी पॉइंट नहीं ले रहे, 1 मिनट हो गया, क्या करेंगे? ना नहीं, वो ओकिनावा में फर्स्ट पॉइंट वाले को नहीं देते। इधर क्या करते हैं, अंते डिसीजन देते हैं, अंते जूरीज और रेफरी मिलकर देते हैं, ठीक है।
अंते
फॉर एग्जाम्पल अभी दोनों का अभी टाइम हो गया, दोनों को 4-4 पॉइंट्स आ गया और अभी 1 मिनट भी हो गया, दोनों को दोनों भी पॉइंट नहीं लिया, ठीक है। अभी क्या करेंगे, कोई आ जाओ, चार रेफ सुमित राव, एक मिनट,
सर ये ना हम बाउट पे प्रैक्टिकली करेंगे, जस्ट आप इंफॉर्मेशन दीजिए। बाउट पे कॉर्नर्स दिखा के प्रॉपर लाइन ये सब हम तभी प्रैक्टिकल उनको दिखाएंगे। जस्ट अभी इंफॉर्मेशन प्रैक्टिकली करेंगे बाउट पे.
अभी बेसिक तो समझ में आ गया ना, कुछ डाउट है तो पूछो, फिर मैं बता देता हूँ। बराबर है, समझ में आ गया? अपना साइड जो रहेगा, राइट साइड में आकार रहेगा रेड, दो साइड में आर है, ठीक है। वार्निंग देगा।